धरणांचा जिल्हा असलेल्या नाशिक जिल्ह्यात केवळ अठ्ठावीस टक्के इतकाच पाणीसाठा आता शिल्लक राहिलाय. त्यामुळे भीषण पाणी टंचाई निर्माण झाली आहे. नाशिकमधल्या सहा तालुक्यात दोनशे अडतीस टँकरनं पाणी पुरवठा केला जातोय. जाऊया नाशिकमध्ये, त्या ठिकाणी आमचे प्रतिनिधी योगेश खरे उपस्थित आहेत आणि जाणून घेऊया त्यांच्याकडून नेमकी काय आहे परिस्थिती.
धरणांचा जिल्हा असलेल्या नाशिकमध्ये धरणं पूर्णपणे आटल्यामुळे आपल्याला जी परिस्थिती दिसते त्यावरून आपल्या लक्षात येईल की जिल्ह्यातल्या पूर्व भागामध्ये किती मोठ्या प्रमाणात पाण्याची टंचाई निर्माण झाली आहे. नाशिक जिल्ह्यामध्ये जवळजवळ दोनशे अडोतीस धरणां दोनशे अडोतीस टँकरने पाणीपुरवठा हा तीन तालुके तीन चार तालुक्यांमध्ये केला जातोय, ज्यामध्ये सर्वाधिक जी काही टँकर आहेत ते नांदगाव तालुक्यात सुरू आहेत. दोन नंबरचा तालुका म्हणजे येवला आणि त्याचबरोबर सिन्नर या तालुक्यांमध्ये मोठ्या प्रमाणात पाणी टंचाई असल्यामुळे टँकरची मागणी या ठिकाणी वाढली आहे. आपण जर धरणांची परिस्थिती बघितली तर एकूण चोवीस धरणांपैकी दोन धरणांमध्ये पूर्णपणे पाणी म्हणजे शून्य
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
टक्के पाणीसाठा हा झालेला आहे, तर तीन धरणांमध्ये दहा टक्के पाणीसाठा आपल्याला पाहायला मिळतोय. एकूण जिल्ह्यामध्ये जर परिस्थिती बघितली तर केवळ अठ्ठावीस टक्के पाणीसाठा शिल्लक आहे आणि त्यामुळे भीषण अशी परिस्थिती नाशिक जिल्ह्यामध्ये निर्माण झालेली आहे. मात्र आता शासनाने जास्तीत जास्त टँकर देऊन या सर्व ग्रामीण भागातल्या लोकांना दिलासा देण्याची गरज आहे. विशेषतः पूर्व भागामध्ये जी मागणी केली जाते ती मागणी जर पूर्ण झाली नाही तर मोठा उद्रेक आपल्याला लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पाहायला मिळू शकतो. व्हिडिओ जर्नलिस्ट बबनसह योगेश खरे, झी मीडिया, Nashik.